नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून मिळणार डच्चू, महायुतीच्या बड्या मंत्र्याचं सूचक विधान. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येच्या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलंय. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे कथित निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं नाव समोर येतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येत कराड यांचं नाव समोर आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे हे देखील अडचणीत आलेत. या प्रकरणावरून विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातून त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातोय. धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील आता पुढे येते. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांचं एक वक्तव्य समोर आले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल त्यांनी एक सूचक विधान केले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, यावर आम्ही भाष्य करणं योग्य होणार नाही, असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलंय. महाजनांच्या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो असा अंदाज लावला जातोय. त्यामुळे आता धनंजय मुंडेबाबत महायुती सरकार नेमका काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. धनंजय मुंडे यांनी अलीकडेच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांनी आपल्या पदाचा पदभार देखील स्वीकारलाय. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून त्यांना अडचणींना सामोरे जावं लागतंय. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील हे प्रकरण लावून धरले. त्यांनी याबाबत सगळा घटनाक्रम विधिमंडळाच्या अधिवेशनात सांगितलाय. बीडमध्ये कशाप्रकारे जंगलराज सुरू आहे याचा खुलासाच त्यांनी विधानभवनात केलाय. त्याचबरोबर बीडमधील गुन्हेगारीवरून सामाजिक नेत्या अंजनी दमानिया यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा बंदूक हातात असलेला एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. तसेच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संशयित आरोपी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांनी एकत्रित कुठे कुठे संपत्ती खरेदी केली याचा तपशीलही दमानिया यांनी काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर शेअर केला होता. या सगळ्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यामुळे मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होऊ शकते असं बोललं जातंय. या सगळ्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.